नमस्कार मित्र, the politics चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्र, आज आपण पाहणार आहोत की भाजपमध्ये आयात विरुद्ध निष्ठावंत असा संघर्ष सुरू झालेला आहे आणि तो नागपूर जिल्ह्यामध्ये त्याचं वारं व्हायला लागलेलं आहे. ज्या ठिकाणून बावनकुळे आहेत, नितीन गडकरी आहेत आणि स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत. म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी या तिन्ही प्रमुख नेत्यांच्या नागपूर जिल्ह्यामध्ये सध्या निष्ठावंत विरुद्ध आयात नेते असा वाद पेटलेला आहे. आणि मग हा वाद नेमका काय आहे आणि हे म्हणजे कुठलीही गोष्ट जर अतिरेक झाला तर त्याचा परिणाम आपल्याला पाहायला मिळतो आणि नागपूरमध्ये हे झालेलं आहे. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे सध्या नागपूर जिल्ह्यामध्ये भाजप जनता पक्षात पाहायला मिळते आहे. विरोधी पक्ष कमकुवत व्हावा म्हणून त्या पक्षातील नेत्यांना भाजपमध्ये प्रवेश देताना पक्षातील जुन्या नेत्यांना काय वाटेल याची तमा न बाळगल्याने पक्षातील निष्ठावंताचा असंतोष आता उफाळून बाहेर येऊ लागलेला पाहायला मिळतो आहे. याची सुरुवात माजी आमदार सुधीर पारवे यांनी केलेली आहे. आता सावनेर तालुक्यातूनही तेच सूर ऐकायला मिळू लागलेली आहेत आणि कमी अधिक प्रमाणात महाराष्ट्रामध्ये, सबंध महाराष्ट्रामध्ये असा प्रकार आपल्याला पाहायला मिळतो. मग तो नांदेड जिल्हा असला काय आणि लातूर जिल्हा असला काय, पार्टी विथ डिफरन्स, निष्ठा, संस्कृती या शब्दांना गुंडाळून ठेवत आता नव्या भारतीय जनता पक्ष उदयाला आलेला आहे. या पक्षामध्ये सध्या स्वपक्षातील कर्तृत्ववान नेत्यांपेक्षा इतर पक्षातून आयात केलेल्या नेत्यांवर अधिक विश्वास दाखवला जात आहे. त्यामुळे स्वाभाविकपणे पक्षासोबत अनेक वर्षे घालणारे व म्हणून स्वतःला निष्ठावंत म्हणून घेणारे नेते सध्या पक्षावर, तो चालवणाऱ्या नेतृत्वावर उघड नाराजी व्यक्त करीत आहेत आणि त्यांनी तरी किती दिवस थांबावं नाराजी व्यक्त न करता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी या तीन प्रमुख नेत्यांच्या नागपूर जिल्ह्यामध्ये सध्या निष्ठावंत विरुद्ध आयात नेते असा वाद पेटलेला आहे. आपण तर असं म्हणालो की आता भाजपचं काँग्रेसीकरण झालेलं आहे, कारण काँग्रेसमधली सगळीच नेते जर भाजपमध्ये असतील तर त्याला आपण वेगळा पक्ष कसं काय म्हणणार, असा तो सगळा भाग आहे. आणि मग या वादाचं नेमकं कारण काय आहे हे जर आपण पाहिलं तर या वादाची सुरुवात झाली ती जिल्हा भाजपच्या कार्यकारिणीवरून. यात बाहेरून आलेल्यांच्या समर्थकांना अधिक प्राधान्य देण्यात आलं, त्यामुळे जुने नेते संतापले. त्यांची पहिली ठिणगी उमरेड विधानसभा मतदारसंघात संघात तेथील माजी आमदार सुधीर पारवे यांनी पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना पाठवलेल्या नाराजीच्या पत्राच्या रूपामध्ये पडली.
उमरेडचे सलग दोन वेळा आमदार राहिलेले सुधीर पारवे पक्षात गडकरी समर्थक म्हणून ओळखले जातात. दोन हजार एकोणीस व दोन हजार चोवीस अशा दोन विधानसभा निवडणुकीत ते पराभूत झाले. पक्षाने त्यांचा पर्याय काँग्रेस, शिवसेना आणि विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजपमध्ये आलेल्या राजू पारवे यांच्या रूपात शोधला. सुधीर पारवे ऐवजी पक्ष राजू पारवे यांना अधिक महत्त्व देऊ लागले. त्यामुळं संतापून सुधीर पारवे यांनी पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना पत्र लिहून पक्षात आयात केलेल्या नेत्यांना अधिक महत्त्व द्यायचे असेल तर निष्ठावंतासाठी वेगळा सेल उघडा, पक्षासाठी घाम गाळणाऱ्या कार्यकर्त्यांच्या छातीवर बाहेर बाहेरच्यांना बसवणार का, असा सवालही त्यांनी त्या पत्रामध्ये केलेला आहे. जिल्हा कार्यकारिणीत राजू पारवे यांच्या समर्थकाचा भरणा अधिक असल्याने ही नाराजी होती. पारवे विरुद्ध पारवे हे जे काही चित्र आज नागपूरमध्ये पाहायला मिळते आहे ते काय आहे नेमकं, हे जर आपण पाहिलं तर आपल्याच लक्षात येईल. दोन हजार एकोणीस मध्ये राजू पारवे काँग्रेसचे आमदार म्हणून निवडून आले, पण त्यांची जवळीक कायम फडणवीस यांच्यासोबतच होती. त्यामुळे ते भाजपमध्ये जातील व रामटेक लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवतील अशी चर्चा होती. पण शिवसेनेने रामटेकची जागा भाजपला सोडली नाही. त्यामुळं भाजपच्या सांगण्यावरून राजू पारवे शिवसेनेत गेले व दोन हजार चोवीस लोकसभा निवडणूक लढवली, परंतु ते पराभूत झाले. विधानसभा निवडणुकीत भाजपने त्यांना पक्षात घेतले, याला विरोध होता, पण तो दडपून त्यांना पक्षात घेऊन त्यांना महत्त्व देणं सुरू केलं. त्याची परिणिती निष्ठावंतामध्ये असंतोष निर्माण होण्यामध्ये झालेली आहे. सावनेरमध्येही नाराजी आहे. काँग्रेस नेते व माजी मंत्री सुनील केदार यांचे कट्टर समर्थक मनोहर कुंभारे यांना भाजपमध्ये प्रवेश देऊन सहा महिने झाले नाही तर लगेच त्यांना पक्षाचे जिल्हाध्यक्ष करण्यात आलेला आहे. त्यामुळं सावनेरमध्ये भाजप सावनेर भाजपमध्ये नाराजी निर्माण झालेली आहे. विशेष म्हणजे कुंभारे यांनी पक्षाची सूत्र स्वीकारतात निष्ठावंत भाजप कार्यकर्त्यांवरच कारवाई सुरू केली. केदार यांना शह देण्यासाठी भाजपने कुंभारे यांना पक्षात घेतले. त्यांच्या कार्यशैलीमुळे जुने भाजप नेते नाराज झालेले आहेत. कुंभारे यांनी पक्षविरोधी कारवाया केल्या म्हणून पक्षाचे ओबीसी सेलचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश टेंकाळे यांना पक्षातून निष्कासित करण्यात आलेला आहे. टेंकाळे अनेक वर्षापासून भाजपमध्ये कार्य करत आहेत. ते भाजपकडून कुंभारे यांच्या विरुद्ध जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये पराभूत झालेले आहेत. कोणतीही कारणे दाखवा नोटीस न बजावता, माझे म्हणणे ऐकून न घेता कारवाई करण्यात आली असा टेंकाळे यांना यांचा दावा आहे. आयात नेत्यांच्या नेत्यांना पाठीशी कोण घालते आहे असाही त्यांनी प्रश्न विचारलेला आहे. उमरेड आणि सावनेर मतदारसंघातील निष्ठावंताच्या नाराजीमध्ये एक धागा समान आहे, तो म्हणजे ते ज्या नेत्यांबाबत आक्षेप घेत आहेत ते चंद्रशेखर बावनकुळे प्रदेश अध्यक्ष असताना पक्षात आले. बावनकुळे कुठलाही निर्णय देवेंद्र फडणवीस यांच्या संमतीशिवाय घेत नाही, त्यामुळं राजू पारवे असो किंवा मनोहर कुंभारे असो यांना आवर घालण्याची हिंमत कोणी दाखवत नाही असा त्यांनी आरोप केलेला आहे. आणि हा पक्षातील निष्ठावंत आणि आयात हा जो वाद आहे तो संपूर्ण महाराष्ट्रभर आहे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये तो होतो आहे. आणि म्हणून आपण म्हणालो होतो की भाजपचं काँग्रेसीकरण झालेलं आहे आणि मग काँग्रेसच्या रासाची कारणं जशी काँग्रेसमध्येच होती तसं भाजपच्या रासाची कारणं ही भाजपमधल्याच ह्या दोन संघर्षामुळे होती. कारण विरोधक संपवायचा आहे म्हणून दुसऱ्या पक्षातली नेते जर आयात केली आणि त्यांना अधिक व्हॅल्यू द्यायला लागलात तर काय होईल, पक्षातील निष्ठावंत नाराज होतील. आणि हा संघर्ष आज आपल्याला नागपूरमध्ये पाहायला मिळतो आहे, तो उद्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये तो धुपत आहे, तो प्रकट झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रो, आपल्याला काय वाटतंय आपण कॉमेंट करून कळवा. या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.